कोण हार आवाज द्यायलाय? अय सोयरे हो, तुम्ही होय, या की मध्ये या. खुर्च्या टाका. ये ग, बस. असं कुठे बी बसायचं असतं का? खुर्ची कशाला टाकल्या? बस की खुर्चीवर. कुठे बी इज्जत घालायची असते का?
आणि होय हो भाऊ, ताई कुठे गेला तो?
ए, नाही, तिनं माहेरला गेल्या जरा. भया, जा बरं, चहा कर.
ए माय, राहू द्या, मी करते चहा. गडी माणसाने चहा केलेला चांगला वाटत.
चहा कसा लागायला ग? काय टाकलीस चहामध्ये?
ए काय नाही माय, दूध सापडणार गेलं तर दूध पावडर टाकले तिथं किचन वाट्यावरचं.
आपल्याकडे तर दूध पावडर नाही की?
नाही, तिथंच रॅकवर होती की पुडी. अहो वहिनी, ती दूध पावडर नव्हतं, उंदरं मारायचं औषध होतं.
मारले रे बाबा ह्या बाईनं.